नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, दिनांक 27 डिसेंबर 2024. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरील उपोषण मैदान या ठिकाणी गेल्या 12 दिवसापासून धरणे आंदोलन सुरू आहे. संविधान शिल्प तोडफोड प्रकरणी मास्टर माईंडला अटक करा, लोकनेते विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला कारणीभूत पोलीस अधिकारी निलंबित करा, अशा विविध मागण्यासाठी हे धरणे आंदोलन सुरू आहे. या धरणे आंदोलनामध्ये भीमसैनिक, महिला, उपासिका, पदाधिकारी, नेते मंडळीचा सहभाग आहे. आजचा धरणे आंदोलनाचा 12वा दिवस. यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी या धरणे आंदोलनात सहभाग घेतला. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
भीमसैनिकाचा, भीमसैनिकाचा, आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? जय भीमवाल्यांचा.
अरे आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो, अरे बोलना पड़ेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धाचा. कली क्या काम की, अरे फूल है गुलाब का, कली क्या काम की. बाबा साहब के पास झुकते हुए हिजड़े हो, तुम्हारी जिंदगी क्या काम की. सभी सुनी लो, सभी सभी पुलिस अधिकारी सुनो. फूल है गुलाब का, कली क्या काम की. बोलते फुलात फूल तोड नाही त्या गुलाबाला, अरे फुलात फूल तोड नाही त्या गुलाबाला, लाखो नेते होऊन गेले जोड नाही माझ्या भीमाला, लाखो नेते होऊन गेले जोड नाही. भीमराज बा दयाळा की नमिते तुलाच मी, अरे भीमराज बा दयाळा की नमिते तुलाच मी, तूच येऊन घालविली सया दलिताची गुलामी. बोलो भीम भगवान की जय, बोलो बुद्ध भगवान की जय. आवाज येतोय काय? बरोबर. मोडक्या तोडक्या शब्दात थोडस म्हणते मी, हा. मी सकाळीच म्हणून गेले गाणं. तर हा, राखा रे राखा रे निळा निळा, राखा रे राखा रे निळा निळा, भीमाचा मळा भीमाचा मळा, राखा रे राखा रे निळा निळा, भीमाचा मळा भीमाचा मळा. जगत्यानी जागा सरितई त्यागा, वाळून जाईल उभा जोंधळा रे.
भीमाच्या मळ्यात लोळत घोळत जाऊ भीमाच्या मळ्यात.
माझा क्रांतिकारी जय भीम. आपल्या परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची जी 10 तारखेला विटंबना झाली होती, त्याच्या निषेधार्थ आम्ही 10 तारखेला रात्री बंद पुकारलं होतं. त्यानंतर 11 तारखेला जे आंदोलन झालं ते आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रात नाही, भारतानं नाही तर जगानं पाहिलेलं आहे. आणि त्या आंदोलनाच्या मध्ये आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून आंदोलनामध्ये सहभागी राहिलेला अतिशय हुशार सुशिक्षित भीमसैनिक जो लॉ कॉलेजला ॲडमिशनला होता, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, याच्यावर पोलिसांनी अमानुष मारहाण केल्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याच्या मारेकऱ्यांवर सुद्धा 302चा गुन्हा दाखल करा, त्यांना सेवेतून बडतर्फ करा, डिसमिस करा, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि या आंदोलनाचा नेतृत्व करणारे परभणी जिल्ह्याचेच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राच्या आंबेडकर चळवळीची मुलूक मैदानी बुलंद तोप माझे नेते सन्माननीय स्वर्गीय लोकनेते विजय वाकोडे साहेब यांच्यासुद्धा शरीराची प्रकृती अतिशय खराब झाली होती आंदोलनाचा लोड आल्यामुळं, कारण की जिल्हा प्रशासन त्यांना फार त्रास देत होतं, मानसिक त्रास देत होतं. आणि एक नंबरचा आरोपी लोकनेते विजय वाकोडे साहेब यांना केलं होतं. ते अतिशय शांततेच्या मार्गाने आंदोलन सांभाळत होते, तरीसुद्धा जातीय व्यवस्थेने त्यांना एक नंबरचा आरोपी केल्यानं, त्यांचं वय जास्त असल्यानं, बरेचसे आजार असल्यानं त्यांच्यावर दडपण आलं. आणि आमचे वाकोडे साहेब 70 वर्षापर्यंत जगले असते, पण जिल्हा प्रशासनाच्या या चुकीच्या वागणुकीमुळे, त्यांच्या चुकीच्या या प्रकरण हाताळणीमुळे वाकोडे साहेब 76व्या वर्षी मरण पावलेले आहेत. याचा सुद्धा बदला आम्ही शासनाकडून घेतल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे आमच्या जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाहीत, शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्या घरी त्याच्या लहान्या भावाला सरकारी नोकरी आणि 1 करोडची मदत, तसेच लोकनेते विजय वाकोडे साहेब यांच्या घरातील त्यांच्या लहान्या मुलाला 1 करोडची मदत आणि सरकारी नोकरी जोपर्यंत भेटत नाही, आणि जेवढे काय पोलीस अधिकारी होते ज्यांनी अमानुषपणे आम्हा भीमसैनिकांना घरात शिकणाऱ्या पोरांना, जे शिकणारे पोरं आहेत पोरी जे घरात अभ्यास करू लागले किंवा निळे रुमाला दिसल्यानंतर त्यांना जाणून बुजून उचलून नेलं, रस्त्यानं कुठे बी बाबासाहेबाची सही ज्या गाडीवर दिसली ती गाडी फोडली, ॲटोवर जे चक्र दिसलं निळं ते चक्र फोडलं, या सगळ्या जातीवादी हरामखोर पोलीसवाल्यांना जोपर्यंत हे सरकार त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करून त्यांना डिसमिस करून टाकत नाही सरकारी सेवेतून, तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे. तरी आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये अतिशय ताकदीने उपस्थित राहावं हीच आपणास विनंती. धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम.
हा बोला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जो परभणी जिल्ह्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेल्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचा तोडफोड करून जो नराधमांनी जो अपमान केला आणि त्याचे फरसाद पूर्ण महाराष्ट्रभर उमटले आणि परिस्थिती पाहता इथल्या मनुवादी प्रशासनाने, जातीवादी प्रशासनाने आमच्या दोन भीम सैनिकांचा या ठिकाणी बळी घेतला. त्या बळी घेतलेल्या या प्रशासनाच्या निषेधात आणि विरोधामध्ये जे धरणे आंदोलन चालू आहे, आमचे सुधीर भाऊ साळवे, गौतमदादा भालेराव व असेच सर्व आंबेडकर चळवळीतले नेते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लढा देत आहेत. अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये या देशामध्ये थैमान घातल्या असताना परभणीमध्ये जो घडलेला निंदनीय प्रकार आहे याचा पहिल्यांदा आम्ही तीव्र निषेध करतो. मी वंचित बहुजन आघाडी सेलू तालुक्याच्या वतीने या घटनेचा निषेध करतो. आज 12 दिवस होऊनही या आंदोलनाची शासन आणि प्रशासन दखल घेत नाही. 12चा आकडा हा प्रचंड पॅंथर भाषेत सांगायचं झालं तर कठोर आहे, याद राखा. मग शिवी दिली म्हणून तुम्ही म्हणू नका. पॅंथर म्हणून तुम्हाला अजून एक आमचं आव्हान आहे, आमच्या आंदोलनाला तुम्ही या ठिकाणी पाठिंबा दिला पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. एवढे आमचे भीमसैनिक तुम्ही जाणीवपूर्वक या ठिकाणी लाठीचार्ज करून आमच्या आंदोलनामधील सोमनाथ सूर्यवंशी या आमच्या बांधवाचा तुम्ही बळी घेतलेला आहे. त्याचनंतर या महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोप, आमच्या परभणीची आन बान शान विजय बापा वाकुडे लोकनेते यांचा सुद्धा या प्रशासनाने बळी घेतलेला आहे. भाडखाऊ अशोक ओरबांड याला शासनाने जरी तपासापुरती जरी या ठिकाणी सस्पेंड केलं असलं तरी चळवळीच्या माध्यमातून आम्ही त्यांना कायमस्वरूपी नोकरीमधून बडतर्फ करण्यात यावं, 302चा गुन्हा दाखल करण्यात यावी अशी सुद्धा या ठिकाणी मागणी करतो. हे प्रत्येक वेळेस आमच्या समाजाचे बळी घेतले जातात, प्रेम केलं म्हणून मारल्या जातं, संविधानाच्या विटंबना केल्या जातात आणि सहजपणे क्लीन चिट दिल्या जाते आणि मनोरुग्ण म्हणून सांगितलं जातं, त्याची मनोरुग्ण प्रवृत्ती दाखवल्या जाते. पण ही मनोविक्र तुमची प्रवृत्ती बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात आणि संविधानाच्या विरोधात वारंवार दिसून येते. आंबेडकरी चळवळीच्या आणि परभणी सेलूच्या माध्यमातून आम्ही या शासनाला आवाहन करतो, 12 दिवसाच्या नंतरही तुम्ही जर आमच्या आंदोलनाकडे लक्ष देणार नसाल तर येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन वाढल्याशिवाय राहणार नाही आणि याच्या पडसादाला तुम्हाला सामोरं जावं लागणार, एवढंच बोलतो. आणि सेलू तालुक्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या सेलू तालुक्याच्या वतीने मी या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा आहे. भाऊंच्या आणि चळवळीच्या सोबत मरेपर्यंत, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही सोबत आहेत. जय भीम.